आज पुस्तक घरात आलं आणि मला आनंद होत आहे. हे मी परमेश्वराच्या चरणी अर्पण केलं आहे. कार्यक्रम शनिवार संध्याकाळी 11 वाजता आहे आणि त्या दिवशी हॉलमध्ये मी माझे परममित्र हरिभक्त परायण नारायण महाराज बांद्रे, तुकाराम महाराज पादुका, फर्ग्युसन रोड येथील सेवक, गेली 50 वर्षापेक्षा जास्ती सेवा करीत आहेत. त्यांनी मला 2016 साली प्रथम गाथेची प्रत हातात दिली. माझा विचार होता फक्त निवडक काही लोकप्रिय अभंगांचे भाषांतर करायचे. तेव्हा नारायण महाराजांना, बांद्रे महाराजांना पांडुरंगानेच प्रेरणा दिली आणि ते मंदिरातून गाथेची कॉपी घेऊन आले आणि मला त्यांनी सांगितलं की तुम्ही पूर्ण गाथा भाषांतर करा. माझी तर काय तशी आधी मनाची तयारी नव्हती, पण त्यांनी मला सांगितलं की गाथेमध्ये तुम्ही काय निवडणार, निवडक अभंग म्हणजे काय, प्रत्येक अभंग म्हणजे रत्न आहे, मोती आहेत. तर तुम्ही फडणीस सर, तुम्ही प्रोफेसर आहात, तुम्ही संपूर्ण गाथेचं भाषांतर करू शकाल, तुम्ही थांबू नका. आता मी जेव्हा नारायण महाराजांना आज विचारलं की का हो तुम्हाला हे असं का सुचलं मला सांगायचं की तुम्ही पूर्ण गाथा भाषांतरित करा, तर त्यांनी मला जे सांगितलं वाक्य ते आता मला मात्र चमत्कारांवर विश्वास बसायला पाहिजे असं वाटायला लागलं. ते मला म्हणले की मंदिराच्या पायरीपाशी तिथे त्यांना म्हणजे देवानंच, तुकाराम महाराजांनीच सांगितलं, म्हणजे प्रेरणा दिली की हे फडणीस इथे आहेत, यांना तुम्ही सांगा की कमी थोड्या थोड्या भाषा अभंगांचं भाषांतर करू नका, तुम्ही पूर्ण गाथा भाषांतरित करा, अशी मला सांगायची प्रेरणा त्यांना तुकाराम महाराजांनी दिली. म्हणजे परमेश्वर हे प्रत्येक प्यादं हळूहळू पुढे सरकवतो. आधी त्याने नारायण महाराजांचं प्यादं पुढे सरकवून मला प्रेरणा दिली आणि मग माझं प्यादं पुढे सरकवून माझ्याकडून भाषांतर करवून घेऊन मंदार जोगळेकर महाराजांना म्हणजे बुकगंगाचे मालक त्यांना प्रेरणा दिली की फडणीसांची पुस्तकं तुम्ही छापा. अशा रीतीने हे देव सगळी प्यादी पुढे पुढे सरकवतो आणि आम्हाला वाटते की आम्हीच काहीतरी करतो. तर हा एकंदरीत आनंदाचा विषय असल्यामुळे मी 11 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये नारायण महाराज बांद्रे यांचा सत्कार करणार आहे. तरी तुकाराम पादुका मंदिर, ज्ञानेश्वर पादुका मंदिर आणि माझे सगळे मित्रपरिवार, फेसबुक, व्हॉट्सॲप सगळ्यांनी कार्यक्रमाला अवश्य हजर राहावे.
आणि त्या सत्कार समारंभात सामील व्हावे. आता डायरेक्ट हे आमंत्रण प्रत्येकाला पर्सनल आमंत्रण आहे असे समजा आणि या प्लीज. फक्त मला कन्फर्मेशन द्या, कारण कन्फर्मेशन आल्यावरती मला तेवढी व्यवस्था करता येईल प्रत्येकाच्या पाहुणचाराची. बटाटा वडा, चहा सगळं आपल्याला व्यवस्थित झालं पाहिजे. पोटोबा विठोबा दोन्ही सांभाळायचे असतात. मित्रांनो, भेटूया. बाय.